हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा स्वागत करते Life with Varsha's Lifestyleमध्ये. आशा करते की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज वाजले होते जवळपास 7:45 होऊन गेले होते आणि सकाळची बऱ्यापैकी सगळी कामं झालेली होती. माझा दिवस आत्ताशी सुरू झाला होता, म्हणजे उठून माझं फक्त आवरून वगैरे झालेलं होतं आणि किचनमध्ये आले तर मम्मीचं इथे काहीतरी चाललेलं होतं करणं.
वाजले आहेत सकाळचे 9:30 आणि नाश्ता नाही केलेला आहे. तर नाश्त्याला आज मी बनवणार आहे मॅगी. सकाळची सगळी कामं आवरली आहेत, आंघोळ वगैरे झालं आहे, फ्रेश झाली आहे, आवरलं आहे छान आणि 9:30 वाजले तर आता नाश्ता बनवते, मॅगी बनवणार आहे आणि बाकीचं जे काही असेल ते रुटीन दिसेलच तुम्हाला. तर मॅगी बनवायला पाणी गरम करायला ठेवलेलं होतंच, पाणी गरम झालं आहे, बाकीची प्रोसिजर करून घेते. चला.
कढईमध्ये तेल घालून जिरं घालून घेतलं होतं. तेल गरम झाल्यानंतर आणि मग त्यामध्ये पाणी टाकलं होतं. पाणी उकळलं होतं, मग त्यामध्ये मॅगीचे तुकडे करून मॅगी घालून घेतली आणि मॅगीमध्येच जो मसाल्याचा पाऊच येतो तेवढाच मसाला मी मॅगीमध्ये घालणार होते. 2 पॅकेट मॅगी करत होते, त्यामुळं दोन्ही पॅकेटचे मसाले जे आहेत ते मसाले मी त्यामध्ये ॲड केले होते, कारण ही मॅगी खाणार होतो 3 जण आम्ही, त्यामुळे 2 पॅकेट केलेले होते. मॅगी क्वचित कधीतरी खाल्ली जाते घरी, खूप जास्त प्रमाणात मॅगी खाल्ली जात नाही. खूप हार्डली महिन्यातून 1 ते 2 वेळा मॅगी बनवली जाते आणि तसंच आजही त्याचप्रमाणे आज मी बनवली होती. सिंपल मॅगी केली होती, खूप जास्त काही केलेलं नव्हतं त्यामध्ये.
आणि नाश्ता केलेला नाही आहे, भाजी भाकरीचा नाश्ता खायचा किंवा चपाती भाजी खाण्याचा मूड नाही आहे, म्हणून इकडं बनती आहे मॅगी, बघू शकता. आणि बाकी सगळं आवरलेलं आहे. तर बघू आज काय होतं आहे, काय काय होतं आहे आणि काय काय शेअर करते तुमच्यासोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आज थोडं हॉस्पिटलमध्ये जायचा विचार करते आहे, कारण जरा बॅक पेन आहे, करक भरल्यासारखं झालं आहे, त्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाऊन येईल. गेल्या 3 दिवस झालं पेन होतं आहे, पण चाललं होतं होईल बरं होईल बरं, परंतु ते काय बरं होण्याचं चिन्ह दिसत नाही आहे, म्हणून जाण्याचा विचार करते आहे. बघू काय होतं आहे, काय म्हणताय डॉक्टर. गेले हॉस्पिटलमध्ये तर तुमच्याशी नक्की शेअर करेल किंवा दीदीला विचारून गोळी नक्कीच घेईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला.
आपली मॅगी एकीकडे बनत होती आणि दुसरीकडे मी वांगं भाजायला ठेवलं होतं. वांग्याला तेल लावून मग वांगं भाजायला ठेवलं होतं, कारण वांग्याचं भरीत पण करायचं होतं. मॅगी होत होती तोपर्यंत वांगं भाजूस तोपर्यंत मॅगी बनवून झाली होती. मॅगी काढून घेतली आणि मस्तपैकी खाऊन घेतली. एक चहा घेतला मॅगी झाल्यानंतर. तोपर्यंत पप्पा आले होते भाजी वगैरे घेऊन, तर त्यांनी भाजी आणली होती, ती भाजी काढून ठेवली आणि हे सगळं मम्मीच निवडणार होती, मी फक्त शूट घेतलं होतं. दुपारी मम्मी आणि मावशीनी बऱ्याच दिवस झालं मिरच्या वगैरे निवडून ठेवल्या होत्या मसाला करण्यासाठी, तर त्याचंच ते मसाल्याचं प्रिपरेशन करत होत्या. पूर्ण व्हिडिओ घेणं मला शक्य झालं नाही, माझ्या लक्षातच नाही की मला व्हिडिओ करायचा आहे म्हणून. तर तेच थोडंसं क्लिप मी ते भाजून ठेवलं होतं आणि त्यानंतर मग मी त्या थोड्याशा क्लिप घेतल्या. तर त्यांचं इथं मसाल्याचं प्रिपरेशन झालेलं होतं करून. घरच्या करडी आहेत, तर मग पप्पांनी करडीचं तेल काढून आणलेलं होतं आणि हे घरचं प्युअर तेल किती छान वाटतंय. आणि हे प्युअर खाणं म्हणजे काय म्हणतात ना, खूप कमी लोकांच्या नशिबात भेटतं हे असं प्युअर खाणं. तर तेल काढून आणलेलं होतं घाण्यावरून जाऊन. दुपारी मी गावात गेले, जसं की तुम्हाला म्हटलं मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे किंवा मेडिकलमधून मी गोळी घेईल दिदीला विचारून, तर मी दिदीला विचारलं आणि तिच्याकडून गोळी घेतली आणि मेडिकलमधून गोळी घेतली, ती खाल्ली. कारण जाताना मी नाश्ता करून जेवण करून गेलेले होते. एका फ्रेंडला भेटायचं होतं, त्यांचं हे ज्वेलरीचं शॉप आहे आणि माझी चांगली क्लोज फ्रेंड आहे. कृषी कन्या लेडीज शॉपिंग म्हणून हे शॉप आहे कुळधरण रोड कर्जतमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही तिथे ज्वेलरी घेऊ शकता किंवा जर तुम्हाला शॉपमध्ये येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईनही डिलिव्हरी त्यांच्याकडं आहे, तर तुम्ही ती ऑनलाईनही डिलिव्हरी मागवू शकता. घरपोच तुम्हाला भेटून जाईल. खूप छान व्हरायटी असते त्यांच्याकडे, व्हरायटी खूप साऱ्या प्रमाणात असते. मी बऱ्याच वेळा त्यांच्याकडे जाते आणि आत्ता घरी बसून बसून कधी कधी बोर होतं, तर मग जस्ट टाईमपास म्हणून एक फ्रेंड आहे म्हणून कधी कधी बसायला पण जात असते. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. घरी आले तर आपलं POPचं जे अर्धं काम राहिलेलं होतं ते काम चालू होतं. आणि हा अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब आणि लाईक शेअर करत नाहीत, तर नक्की.